जनसन्मान यात्रेची गुलाबी थीम महाराष्ट्रात महिला सक्षमीकरणाचा रंग म्हणून उदयास आली आहे. अजित पवारांच्या गुलाबी रंगाच्या सकारात्मक मोहिमेला महिला, शेतकरी आणि एम I D C कामगारांचा मोठा पाठिंबा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेतील महिला कल्याण आणि विकास हा एक प्रमुख मुद्दा आहे. गुलाबी रंग या मेगा आउटरीच मोहिमेत महिला सक्षमीकरणाचा रंग म्हणून उदयास आला आहे. गुलाबी रंगाच्या या सकारात्मक मोहिमेला सलग तिसऱ्या दिवशी विविध ठिकाणी महिलांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. दौऱ्याच्या तिसऱ्या दिवशी अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील सुनीत तटकरे यांच्यासह शिर्डी साईबाबा येथील मंदिरात जाऊन साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून महायुती सरकारच्या कल्याणकारी योजनांबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अजित पवार यांनी ठिकठिकाणी शेतकरी, एम I D C कामगार आणि महिलांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सिन्नर येथे एम I D C कामगारांच्या एका मोठ्या मेळाव्याला संबोधित करताना उपमुख्यमंत्र्यांनी सिन्नर औष्णिक वीज प्रकल्प एम एस एम ईला भेडसावण्या भेडसावणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेवर जोर दिला आहे.
जे करतो ते फार प्लॅनिंगने करतो, अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीनं करतो. आर्थिक शिस्त आम्हालाही कळती. दहा दहा वर्ष एवढ्या महत्वाच्या राज्याचा अर्थसंकल्प सादर करणं हे काही येड्यागाबाळाचं काम नाहीये. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. उगीचच कुणालाही कधी काही पद भूषवायला नाही मिळाले आणि त्या ठिकाणी काही पण उचलली जीभ लावली टाळायला, ठीक आहे, लोकशाहीमध्ये तो अधिकार त्यांचा आहे, तो मी काही नाकारत नाही, परंतु खोटं का सांगता, त्याच्या संदर्भामध्ये माहिती का घेत नाही, अशा प्रकारचं माझं त्यांना सांगणं आहे. मित्रांनो, दमणगंगा, गारगाई, वैतरणा, कडवा हे देवनदीचे नदीजोड प्रकल्प, त्याही बाबतीमध्ये माणिकराव माग आहेत. परवा आम्ही वैनगंगा पैनगंगा प्रकल्प पंच्याऐंशी हजार कोटीचा त्याला मान्यता दिली. लवकरच आम्ही नारपार या प्रकल्पाला मान्यता देतो. पश्चिमेकडे पडणारं पाणी पूर्वेकडे आणणं, त्याच्यातनं माझं गोदावरी काठ आणि माझं नाथसागर, माझं सिद्धेश्वर, माझं येलदरी, माजलगाव ही धरणं भरावीत, माझी नाशिक जिल्ह्यातली धरणं भरावीत आणि त्याच्यातून समुद्राला मिळणारं पाणी माझ्या शेतीवाडी करता, माझ्या बळीराजाच्या करता मला वापरता यावं. त्याच धर्तीवर दमणगंगा, गारगाई, वैतरणा, कडवा ह्या देवनदी नदीजोड प्रकल्पाच्याही बद्दल माणिकरावचा पाठपुरावा चाललेला आहे. आमचा आणि देवेंद्र फडणवीसचा प्रयत्न आहे की आचारसंहिता सुरू व्हायच्या आत त्याला कशी मान्यता देता येईल याबद्दल पण उद्याच्याला सोमवारी माझ्या ऑफिसला तिथं बसतात जे डी सी एम ऑफिसला, त्यांना सांगायचं आणि तो प्रस्ताव माझ्या पुढं आला पाहिजे, माझ्याकडनं तो कॅबिनेटला गेला पाहिजे. त्याचबरोबर या प्रकल्पांना मान्यता देण्यासाठी माझ्या सिन्नरकरांचा आग्रह आहे, हे मी नाकारत नाही. प्रलंबित पीक विमा आणि दुष्काळ अनुदान हे पण काहीतरी राहिलंय असं सांगण्यात आलेलं आहे, त्याही बद्दलचं मी लक्ष घालीन. आपलं मुसळगाव आणि आडवाडी आडवाडी इथं दोनशे वीस के व्ही एचं सबस्टेशन ह्या प्रस्ताव मंजूर करण्याची मागणी आहे. आणि गोंदी येथे आंतरराष्ट्रीय शेतमाल बाजारपेठ उभारावी, समृद्धी महामार्गाच्या इनलेट आणि आउटलेट असणाऱ्या गोंदीला तशा प्रकारची मागणी स्थानिकांची आणि स्थानिकांच्या वतीनं तुमचे लोकप्रतिनिधी या नात्याने माणिकराव कोकाटे साहेबांचा फार आग्रह आहे. सेजमध्ये भूखंड मिळावा पंधरा टक्के, त्याच्याही बद्दल मी आत्ताच सांगितलं की त्याच्याही आपण मार्ग काढू. सिन्नर एम I D सीच्या प्रश्नाच्या बद्दल बोललो, इंडिया बुल्स ऊर्जा प्रकल्पाच्या बद्दल बोललो. अशा प्रकारे आपण ह्याच्यातून पुढे जाऊ. गुंतवणुकीमध्ये आज तुमचा माझा महाराष्ट्र भारतामध्ये आघाडीवर आहे. देशात एक अग्रेसर राज्य आहे. गुंतवणुकीसाठी जगातल्या आणि देशातल्या उद्योजकांचा महाराष्ट्राला प्राधान्य आहे. महायुती सरकारच्या काळात महाराष्ट्रात येणाऱ्या गुंतवणुकीचा वेग हा सिन्नरकरांना वाढलेला आहे. I I T आयचं बळकटीकरण आम्ही त्या निमित्तानं करतोय. त्याच्यामध्ये I T आयच्या अभ्यासक्रमामध्ये काही बदल देखील आम्ही करतोय. त्यांना अत्याधुनिक यंत्रसामुग्री आणि सोयी सुविधा पुरवण्याचं काम हातामध्ये घेतोय, आम्ही घेतलंय. बारामतीला आत्ताच मी काल परवा आमचं भारत फोर्ज त्यांनी सी एस आर मधनं खूप चांगली मदत केली. त्याच्या आधी पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यामध्ये खेडच्या I T आयला केली. तशा पद्धतीनं अनेक मोठ्या मोठ्या कंपन्यांचा सी एस आर आणि राज्य सरकारची तर निधीची जोड ह्या पद्धतीनं आम्ही चांगल्या प्रकारे अत्याधुनिक यंत्रसामुग्री आणि सोयीसुविधा देण्याचं काम करतोय. या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या तरुणांना रोजगार मिळवून कसा देता येईल आणि आपल्या इथं जे छोटे मोठे उद्योजक इंडस्ट्री उभी करतात त्यांना चांगल्या प्रकारे कुशल मनुष्यबळाची गरज ही कशी भागवता येईल आणि तरुणांना रोजगार कसा देता येईल अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा धोरण आहे. उद्योग क्षेत्र हे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र आहे. त्यामुळे राज्यातल्या लाखो कुटुंबांच्या घरी चुली पेटवण्याचं काम या क्षेत्रात काम करणारा संघटित आणि असंघटित कामगार करतो कल्याणासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी आपलं महायुतीचं सरकार आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. उद्योग क्षेत्राच्या कामगारांच्या प्रशिक्षण देण्याची योजना देखील आपण राबवतोय. त्यामधनं हजारो कुशल कामगारांची निर्मिती आपण करतोय. बांधकाम कामगारांच्यासाठी आम्ही मध्यान्ह भोजन योजना, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना अशा अनेक प्रकारच्या योजना काही केंद्राच्या मार्फत आणि काही तुमच्या माझ्या राज्य सरकारच्या मार्फत मार्फत राबवण्याचा आपला प्रयत्न आहे. लवकरच तुमच्या माझा देश आज पाचव्या क्रमांकावर आहे. पुढं काही वर्षांनी तो अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर जगात आणण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आम्ही आमच्या मुलामुलींच्या करता करतो. मी मगाशी एक सांगायचं राहिलं की एक जो करार झालाय तो चार लाख तरुणांना जर्मी जर्मनीमध्ये रोजगाराची संधी आपण उपलब्ध करून देणार आहे. आणि त्या जपानबरोबर जर्मनीबरोबरच जपान आणि फ्रान्स सारख्या देशातनं सुद्धा आपल्या इथल्या कुशल मनुष्यबळाला मागणी आहे. त्यामुळं तुम्हाला येत्या काळात परदेशात काम करण्याची मोठी संधी हे आपलं महायुतीचं सरकार उपलब्ध करून देत आहे. कारण सगळी सगळ्यांनाच सिन्नरमध्येच नोकऱ्या मिळतील असं नाही, नाशिकच जिल्ह्यात नोकऱ्या मिळतील असं नाही. थोडंसं आपण पण बाहेर जाऊन काम करण्याची तयारी, मानसिकता ठेवली पाहिजे, अशी माझी तरुण तरुणींना आग्रहाची मागणी आहे, विनंती आहे. हे पण मला आपल्याला आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगायचं. अधिक न बोलता पुढच्या बाकीच्या योजना मी पुढच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सांगेन. इथं Hindustan National Glass and Industry Limited Malegaon Sinnar येथील कामगारांना न्याय मिळण्याच्या बद्दल पण एक निवेदन आलेलं आहे. त्याच्याही संदर्भामध्ये मी परवा दिवशी जी मीटिंग घेतो त्या मीटिंगमध्ये हा देखील विषय ठेवून त्याच्या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे, काय मार्ग काढला पाहिजे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्या बारामतीमध्ये देखील अनेक प्रकारची इंडस्ट्री आहे. भारत फोर्ज आहे, इंडियन सिमलेस आहे, डायनामिक्स आहे, त्याच्यामध्ये पियाजो आहे, त्याच्यामध्ये फेरेरो आहे, त्याच्यामध्ये बाहुली आहे, असे अनेक आहेत. मी जाणीवपूर्वक कामगारांना पण न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्याही कष्टाचं चीज झालं पाहिजे, पण इंडस्ट्री पण बंद पडता कामा नये. उद्योगपती आणि कामगार ह्यांच्यामध्ये सातत्याने समन्वय साधण्याचा प्रयत्न हा माझ्याकडनं होत असतो. जर त्याच्यामध्ये अंतर पडलं, दरी पडली तर इंडस्ट्री बंद पडते. शेवटी कामगारांच्यावर अन्याय होता कामा नये आणि तो अन्याय न होऊन देता इंडस्ट्रीला देखील जे काही उद्योगपतीने गुंतवणूक केलेली असते त्याचा हप्ता आणि त्याचं व्याज हे देखील त्याच्यातनं जावं, अशा पद्धतीचा समन्वय साधायचा असतो, व्यावहारिक दृष्टिकोन त्या ठिकाणी ठेवायचा असतो. ह्याही गोष्टीची आठवण ही आपण सगळ्यांनी ठेवावी. आणि नक्की माझ्या ह्या नाशिक वर्क्स युनियननी जे पत्र दिलंय त्याच्यामध्ये काय झालंय त्याची माहिती मी घेत घेईन. आज जे जे काही मुद्दे इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या बहुतेक मुद्द्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न मी माझ्या भाषणात केला. जे काही राहिलेलं असेल ते पण करण्याची आमची तयारी आहे. शेवटी आम्ही जनसेवक आहे. जनसन्मान यात्रा आम्ही कशा करता काढलेली आहे? ही यात्रा जनसेवक या नात्याने जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही काढलेली आहे. ह्याही गोष्टीचा आपण विसर पडून देऊ नका. पुढं बघता बघता विधानसभेच्या निवडणुका येतील. अतिशय उत्तम पद्धतीचं काम माणिकराव कोकाटे साहेब करताय. मी आत्ता तुमच्या चौकात इथं बाहेर आलेलो होतो. हे नाट्यगृह त्यांच्या प्रयत्नातनं झालं. समोर पंचायत समितीचं कार्यालय त्यांच्या प्रयत्नात झालं. माझ्या सिन्नर शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या वास्तू महाराष्ट्रात क्वचितच तालुक्यात इतक्या चांगल्या चांगल्या हॉस्पिटल, इतकी चांगल्या प्रकारे नगरपालिकेची वास्तू इमारत, इतकं चांगल्या प्रकारे नाट्यगृह, इतकं चांगल्या प्रकारे पंचायत समिती कार्यालय हे आपल्याला पाहायला मिळतील. तुमचं बस स्थानक पण अतिशय चांगलं आहे. कुठलंही काम करायचं तर माणिकराव त्याच्यामध्ये जीव ओतून, त्याच्यामध्ये स्वतःला झोकून देऊन करायचं तर ते बेस्टमधलं बेस्टच करायचं. ही जी काही माणिकरावची कामाची पद्धत आहे ती खरोखरीच वाखाणण्यासारखी आहे. हे सगळ्यांना जमत नाही, ते तुमचे लोकप्रतिनिधी माणिकरावांना जमलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये देखील आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या समोर येऊ. मतदार राजा, मला तुम्हाला विनंती करायची, जशी आजपर्यंत तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिले, साथ दिले, सहकार्य केलं, तशाच पद्धतीनं अजून चांगल्यातली चांगली कामं करण्याचा ध्येय, उद्दिष्ट भूमिका ही आम्ही लोकांनी स्वीकारलेली आहे. मात्र त्याला पाठिंबा देण्याचं काम, त्याला मनापासून साथ देण्याचं काम हे मात्र तुमच्या हातामध्ये, ते आपण सगळ्यांनी करावं. आणखीन जोमानी, तुम्हाला माहिती नाही, आम्ही जो राजकीय निर्णय घेतला तो कशाकरता घेतला? लोकांचे प्रश्न, तुमचे प्रश्न, तुमच्या अडचणी सोडवण्याच्या करता घेतला, समाजाच्या करता घेतला, जनतेच्या करता घेतला. आम्ही जर विरोधी पक्षामध्ये राहिलो असतो, तुम्हाला माहिती आहे, मी नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे आमदार आहेत त्यांना ह्या सव्वा वर्षाच्या काळामध्ये किती हजार कोटी रुपये विकासाच्या करता मिळवून दिले? बारा हजार कोटी रुपये विकासाच्या करता मिळवून दिले. बारा हजार कोटी रुपये सव्वा वर्षात तुम्हाला देता आले असते आम्ही सरकारमध्ये नसतो तर. सगळी कामं ठप्प झाली असते, सगळ्या कामाला स्थगिती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.